तो जिममधनं बाहेर आला तेव्हाच त्याला टिपून बाईकवरनं आलेल्या दोघांनी त्याच्यावर फायरिंग केलं. 5 सेकंदात 5 गोळ्या मारून नादिर शहाची हत्या केली. या हत्येनंतर दिल्लीमध्ये पुन्हा गँगवॉर भडकल्याचा संशय आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. गुरुवारी रात्रीच्या सुमारास 10:45च्या वेळेस ही घटना घडली आहे. दक्षिण दिल्लीच्या ग्रेटर कैलाश या उच्चभ्रू वस्तीमध्ये ही घटना घडली आहे. ग्रेटर कैलाशच्या ए ब्लॉकमध्ये एका जिमच्या बाहेर त्या जिमचा ओनरपैकी एक असलेला नादिर शाह नावाचा तरुण बाहेर आला, त्यावेळेस त्याच्यावर गोळीबार झाला. नादिर ज्या जिमचा मालक आहे त्या जिमच्या गेटच्या बाहेरच नादिरवर हल्ला झाला, तोही भरवस्तीत झाला, म्हणून पोलीस आणि नागरिकांमध्ये एक प्रकारचं तणाव आहे. नादिर जिममधनं बाहेर आला अगदी तेव्हा टार्गेट करून कमी अंतरावरून त्याच्यावर बाईकवरनं आलेल्या दोघांनी फायरिंग केलं. हे दोघे कोण होते हे तिथं उभे असलेल्या कुणीच पाहिलेलं नाहीये, पण या घटनेचे साक्षीदार असलेल्यांच्या मते हल्लेखोरांनी 10 राऊंड फायर केले होते. त्यातल्या 5 गोळ्या नादिर शहाला लागल्या. अवघ्या 5 सेकंदात नादिरवर 5 गोळ्या झाडल्या गेल्या. भरवस्तीत आणि कुणाला काही कळायच्या आत हा हल्ला झाला होता. इतका वेगवान हा हल्ला होता असं तिथं उभे असलेले लोक सांगतात. हल्ला केल्यानंतर हल्लेखोरांनी तिथून अर्थातच पळ काढला होता. रक्ताच्या थारोळ्यात जिम बाहेर पडलेल्या नादिर शहाच्या मित्रांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, तेव्हा डॉक्टरांनी नादिर शहाचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. अद्याप पोस्टमॉर्टेम रिपोर्ट आलेला नाहीये. साधारण 10:53 पोलिसांना या घटनेची माहिती फोनवरनं देण्यात आली. या घटनेची जबाबदारी Lawrence Bishnoi गँगने घेतली आहे. बिश्नोई गँगच्या रोहित गोदारानं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. सोशल मीडियावर रोहित गोदारानं या सगळ्या संदर्भात एक पोस्ट दिलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार गोळीबार झालेल्या नादिर शहाला सुद्धा गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. सुमारे 5 महिन्यांपूर्वीच त्यानं ही जी जिम जिथं त्याच्यावर हल्ला झाला होता ती जिम सुरू केली होती. नादिर हा दुबईत राहायचा, त्याच्यावर डाका घालणं यासारखे इतरही काही मोठे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यांच्या कोर्टातल्या हजेरीसाठी नादिर दुबईवरनं दिल्लीला यायचा. दुबईत त्याचं एक हॉटेल सुद्धा आहे. असं म्हटलं जात आहे की नादिर हा जेलमध्ये बंद असलेल्या रोहित चौधरी गँगशी जोडलेला आहे. लॉरेन्स गँगचं आणि चौधरी गँगचं आपापसात वैर आहे. यातूनच नादिरवर हल्ला झाला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. तसंच पोलिसांना संशय आहे की हा हल्ला त्या भागात सुरू असलेल्या लोकल गँगवॉरचाच एक भाग आहे. पोलीस यामागे लोकल गँगवॉर आहे की नादिरच्या हत्येमागे इतर काही कारणं आहेत याचा सध्या तपास करतायत. या घटनेचा तपास स्थानिक पोलिसांसह क्राईम ब्रांच आणि स्पेशल ब्रांचच्या एकूण 5 टीम करतायत. दिल्लीतल्या या हल्ल्यानंतर दिल्लीत पुन्हा गँगवॉर उसळल्याची भीती नागरिकांमध्ये आहे, तर पोलिसांमध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा तणाव आहे. सध्या पुणे आणि दिल्ली असे दोन महत्त्वाची शहरं आहेत जिथं अशा पद्धतीनं स्थानिक पातळ्यांवर किंबहुना पोलिसांच्या भाषेत सांगायचं झालं तर लोकल गँगवॉर भडकल्याचं चित्र आहे आणि त्यामुळे केंद्रीय गृह खात्याकडे सुद्धा तक्रार करण्यासाठी काही नागरिकांनी मागणी केली आहे.